तुम्ही जे मला शिकवलं ते खूप चांगलं वाटलं. तुम्ही ज्या टाइम टेबल करायला सांगितलं ते पण मला चांगलं वाटलं.
तुझ्यात तू बदल करणार, घडणार की नव्हे?
हो.
हां.
हो.
ओके.
तुम्ही जे पहिलं सांगितले, जे पहिलं सगळ्यात पहिले मोठ्याने बोलणं, हे मला खूप आवडलं.
आवाज.
म्हणजे घाबरता नाही, नाही आत्म कॉन्फिडन्स.
हां, बरोबर.
ते मला खूप आवडलं. आणि तुम्ही जे टाइम टेबलने सांगितलं आणि सकाळी लवकर उठावे आणि टाइम टेबलने चालावे.
आणि स्वतःला घडवायचं, तू घडवणार की नाही?
घडवणार स्वतः.
घडवणार ना?
हे सांगल्यानंतर माझा कॉन्फिडन्स खूपच वाढला. आपल्या आई वडिलांचे ध्येय आपल्याला पूर्ण करायचे आहे याची मला कल्पना आली. तसेच व्यायाम, वक्तृत्व करण्याची पद्धत हे मला पुढील जीवनात खूप उपयोगी येईल.
ओके, हे बदल करशील.
ते अत्यंत चांगलं होतं, पण त्याच्यात तुम्ही बोलला ते ते मला खूप आवडलं. तुम्ही सांगितलेले व्यायाम, तुम्ही सांगितलेले अभ्यास करण्याची ट्रिक, हे मला खूप आवडलं. त्यामुळे स्वतःचं आयुष्य कसं घडवायचं, स्वतः कसं घडायचं हे चांगलंच होतं. तसं मी आता करण्याचा खूप प्रयत्न करेन. स्वतःचं टाइम टेबल बनवेन व त्याप्रमाणे चालेन.
ओके, धन्यवाद.
व्यायाम प्रकार मला खूप आवडले. आणि तुम्ही जे सांगितले, रोज सकाळी उठल्याने जे आपले अभ्यास करणे, अभ्यास करायचा जो लक्षात राहतो, ते पण ते खरंच आहे. पण मी आता उद्यापासून रोज सकाळी लवकर उठायचा प्रयत्न करेन आणि तुम्ही सांगितलेले व्यायामसुद्धा करेन.
ओके.
जी व्यायाम करण्याची पद्धत होती ती मला खूप आवडली आणि तुम्ही जे आवाज आणि मोठ्याने बोलायचे सांगितले.
तुम्ही जे सांगितलं ते त्यानुसार मी नक्कीच बदल करेन, कारण तुमचा एकच मुद्दा होता की तुम्हाला स्वतःला घडायचं आहे.
यस.
हाच तुमचा मुद्दा होता आणि त्याच विषयावर मला वाटलं की तुम्ही खरंच चांगलं काहीतरी सांगताय आणि मग मला असं वाटायला लागलं की मी पण असंच करणार, वेळापत्रकाप्रमाणे चालणार, तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या ते व्यायाम मी करणार आणि जसं मला माझं भविष्य घडवायचं आहे तसं मी घडवणार. आणि तुमच्या या सगळ्या लेक्चरसाठी आतापर्यंत ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या तुम्ही आम्हाला सांगितल्या, त्यामुळे सर्वात जास्त मार्गदर्शन झालं आम्हाला. त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या त्या मी 100% पाळणार. धन्यवाद.
सर, तुमची बोलण्याची पद्धत एकदम चांगली आहे.
धन्यवाद.
ती मला खूप आवडली.
निरोगी राहण्यासाठी आधी व्यायाम केला पाहिजे. त्यामुळे आपल्यामध्ये ॲक्टिव्हपणा येतो.
एक म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे टाइम टेबलने चालणं. टाइम टेबलने चालल्यामुळे आपल्या जे जीवनात जे काही आपल्याला काम आहे, म्हणजे जे आपल्याला थोडं थोडं कठीण होतं ते पण थोडं सोपं होतं. म्हणजे आपल्याला थोड्या थोड्या गोष्टींना टाईम देता येत नाही, ते पण टाइम टेबलने त्यांना त्या गोष्टींना पण टाईम देता येतो. आणि टाइम टेबलने चालल्यामुळे आपलं जे काही आपल्याला एकदम असं सगळ्या गोष्टींना टाईम देता येतो. कधी कधी आपण एक गोष्ट करायला थांबतो, पण ती गोष्ट करत असताना दुसऱ्या गोष्टीला आपल्याला टाईम देता येत नाही. त्यामुळे त्या गोष्टीकडे दुर्लक्ष न होऊ नये म्हणून आपण टाइम टेबलने चाललं पाहिजे.
ओके.